jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगर तालुक्यातील गुंडेगावच्या केंद्र शाळेत प्राथमिक शिक्षकांच्या बैठकीत घुसून महिला शिक्षकांना दमदाटी करत पुरुष शिक्षकांची थेट गचुंडी पकडणाऱ्या तसेच शाळा सुटल्यानंतर रस्त्यात अडवून शिवीगाळ करत मारहाण करणाऱ्या गुंडेगावच्या भाऊसाहेब शिंदे विरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या घटनेनंतर नगर तालुक्यासह जिल्ह्यातील शिक्षक नेते आणि महिला शिक्षकांनी पोलीस ठाण्यात एकच गर्दी करत आरोपीला अटक करून शासन व्हावे अशी मागणी केली आहे. संगमनेर तालुक्यातील जाबत खुर्द येथील शिवाजी बबन पारधी हा तरुण बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी सायंकाळी घडली होती. त्यानंतर त्याला तात्काळ शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच उपचार सुरू असताना आमदार भाऊसाहेब थोरात यांनी सोमवारी सायंकाळी प्रत्यक्ष भेट देऊन माहिती घेतली आणि संबंधितांना मदतीच्या सूचना केल्या. तब्बल त्रेपन्न वर्षाचा कालखंड लोटला. या दरम्यान राज्यात तब्बल तेवीस मुख्यमंत्री येऊन गेले, पंधरा सरकारे बदलली, प्रत्येक निवडणुकीत निळबंड्यावर भाषणे झाली, तरी पण एक धरण आणि त्याचे कालवे पूर्ण होऊन शेवटच्या लाभार्थीपर्यंत पाणी पोहोचू शकले नाही. दर निवडणूक या धरणाच्या पाण्यावर होते. यावेळच्या लोकसभा निवडणुकीत याच धरणावर मते मागणे सुरू आहे. एका महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरीला गेल्याचे समजताच पोलिसांच्या सूचनेनुसार चालक व वाहकाने बस थेट पोलीस ठाण्याच्या दारी नेली. दरम्यान पोलिसांनी बसमधील प्रवाशांसह बसची कसून तपासणी करूनही काहीच हाती न लागल्याने चोरटा सर्वांच्या हातावर तुरी देण्यात यशस्वी ठरला आहे. अकोले तालुक्याच्या पठार भागातील बोटा गावांतर्गत असलेल्या काळेवाग येथील दीपक हौशाराम पवार या काळेवाडी फाटा येथे गेला होता. यावेळी तू चोरी केली आहेस, तू चोर आहेस असे म्हणत तेरा जणांनी सदरा ओढून लाथाबुक्क्यांची मारहाण केली. तसेच दांड्याने पाठीवर मारहाण करून दुखापत केली. या प्रकरणी दीपक पवार याने घारगाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून ओळखीचे सात व इतर पाच ते सहा अनोळखी इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस व सुरक्षा दलाच्या वतीने गावातून रूट मार्च काढून पथसंचलन झाले. याकरिता सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रभारी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन दशरथ चौधरी, पोलीस निरीक्षक आर आर मुलतोंड व तसेच एस आर पी एफ गडचिरोलीचे मनोज मनोहर पोलीस निरीक्षक यांचे पन्नास जवान व पोलीस स्टेशनचे अंमलदार तसेच श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनचे अनिल शेंगाळे, संतोष काळे, चांद पठाण, हवालदार आयुब शेख, बाबा सय्यद आदी उपस्थित होते. बैल हा शेतकऱ्यांचा राजा असून शेतकऱ्यांच्या सुखादुःखात शेतकऱ्यांसोबत असणाऱ्या बैलावर कष्टकरी शेतकरी खऱ्या अर्थाने प्रेम करत असतो. बैलगाडा शर्यतीच्या दरम्यान आपला राजा घाटात डौलाने पळताना पाहून शेतकऱ्याला जो आनंद होतो तो शब्दात व्यक्त न करण्यासारखा असे मत वासुंदे येथे आयोजित बैलगाडा शर्यती दरम्यान सुजित झावरे पाटील यांनी व्यक्त केले. पारनेर तालुक्यातील वासुंदे येथे बिरोबा यात्रा उत्सवानिमित्त सुजित झावरे पाटील मित्रमंडळ व देवकृपा प्रतिष्ठान वतीने भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. महामंडळाच्या नेवासा आगाराने नेवासा राहुरी बसेस बंद केल्याने राहुरी सोनई घोडेगाव येथे येणाऱ्या प्रवाशांचे हाल होत असून तातडीने या बसेस सुरू करण्याची मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. या बस बंद करण्यामागे नेमके कारण काय हे जाणण्याची उत्सुकता सर्वसामान्य प्रवासी वर्गाला लागली आहे. या मार्गावर जगप्रसिद्धी असे शनी शिंगणापूरचे देवस्थान असल्याने येथे येणाऱ्या भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. मात्र बस बंद झाल्याने राज्यासह परराज्यातून येणाऱ्या भाविकांना मोठ्या त्रासाला तोंड द्यावे लागत आहे. मी जामखेडचा भाई आहे, तुला दुकान चालवायचे असेल तर मला महिन्याला दहा हजार रुपये हप्ता दे, पोलिसांना सांगितले तर तुझे दुकान जाळून टाकेल असं म्हणून फिर्यादीच्या खिशातील तीन हजार रुपये बळजबरीने काढून घेतले. तसेच हातातील चाकूने फिर्यादीच्या गळ्यावर मारण्याचा प्रयत्न करत मारहाण करून जीवे मारण्याची धमकी एका गावगुंडाने दिली. ही कसली दहशत, कायदा व सुव्यवस्था ढासळली का असा प्रश्न जामखेडमधील नागरिकांना पडला आहे. श्रीरामपूर शहरातील मोरगे वस्ती परिसरात सोमवारी पहाटे एका तरुणाने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहरातील मोरगे वस्ती येथे जनता हायस्कूल पाठीमागच्या भागात राहणाऱ्या अमित राजपूत या तरुणाने आपला राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली आहे. अमित याने नेमक्या कोणत्या कारणावरून आत्महत्या केली याबाबत माहिती समजू शकली नाही. जिल्ह्याची खबरबातमध्ये येथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.